दोन हजार चोवीसमध्येच सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण बरेच विद्यार्थी या रेसमध्ये आहेत, खूप वर्ष झालं प्रयत्न करतायत पण हाती काहीच लागत नाही आहे. आणि जे मी नेहमीच सांगते की वाढणारं वय आणि घरच्यांचं, रिलेटिव्हचं, भावकीचं असणारं प्रेशर या सगळ्या गोष्टींमधून ताणतणावाला सामोरं जाताना कुठेतरी डिप्रेशनच्या वाटेवरती विद्यार्थी वळतात. सो तुम्हाला जर वाटत असेल की उरलेल्या काही महिन्यांमध्ये का होईना पण माझं कुठेतरी सिलेक्शन व्हावं आणि मला एखादी सरकारी नोकरी मिळावी, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर दोन हजार चोवीसमध्येच असं मी का म्हटलं, त्याचं रिझन तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की वेगवेगळ्या जाहिराती सध्या येत आहेत. सरळ सेवेच्या ॲड असतील, बी एम सीचे ॲड आहे, रेल्वेची ॲड आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट असू देत किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू देत, खूप सगळ्या जाहिराती येत आहेत. आता मेन प्रॉब्लेम हा आहे की मुलांचा माइंडसेट इतका चुकीचा आहे की ज्याच्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. म्हणजे एखादी गोष्ट करायची आहे, मला नोकरी मिळवायची आहे, मला पास व्हायचं आहे, कुठलीही एक्झाम मला क्रॅक करायची आहे, पण जेव्हा मी अभ्यासाला, तयारीला सुरुवात करत आहे किंवा मी फॉर्म भरत आहे किंवा मला परीक्षा द्यायची हे मी डिसाईड करत आहे, त्याच वेळेला माझा सगळ्यात पहिला अप्रोच हा असतो की मी पास होईन का आणि मी कसं काय पास होईन, कॉम्पिटिशन एवढं सगळं जास्त आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीची सुरुवात करतानाच या विचाराने करत असाल की हे माझ्यासाठी शक्य नाही आहे किंवा हे शक्य होईल का, असं जर सेल्फ डाऊट तुम्ही घेत असाल तर ऑब्व्हियसली तुम्हालाही माहिती आहे की तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेसफुल होणार नाही. आता ज्या वेळेला आपण जागांच्या बाबतीत बोलतो, कुठलीही जाहिरात आल्यानंतर त्याच्या बाबतीत एक गोष्ट मला तुम्हाला स्पेसिफिकली सांगायची आहे. बऱ्याच गोष्टी आहेत की काही लोक म्हणतात जागा कमी आहेत, काही लोक म्हणतात भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणावरती चालतोय, काही जण म्हणतात की जे रिझल्ट वगैरे आहेत त्याला खूप जास्त विलंब किंवा उशीर होत आहे, सगळीच प्रोसेस असेल किंवा एखादी एक्झाम दिली आहे, रिझल्ट आलाय पण तिथून पुढे काहीच नाही झालेलं, अशा हजारो गोष्टी आहेत. पण मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. उदाहरणार्थ आपण पोलीस भरतीचं जर उदाहरण घेतलं तर दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस या वर्षांमध्ये जी पण पोलीस भरती झालेली आहे, पाठीमागचं तर सोडून द्या, आत्ता दोन हजार तेवीसचाच जर विचार केला, जी पोलीस भरती झाली त्या पोलीस भरतीमध्ये ज्या मुलांचं सिलेक्शन झालं, जी मुलं म्हणजे काही मुलांचं ट्रेनिंग कंप्लीट होऊन त्या मुलांनी जॉईनिंग पण घेतली आत्ता आणि काही मुलं ट्रेनिंगमध्ये आहेत, ही जेवढी पण मुलं जॉईन झाली किंवा जेवढ्या पण मुलांचं सिलेक्शन झालं, तुम्ही असं म्हणू शकता का की शंभर टक्के ती मुलं भ्रष्टाचारानेच भरती झाली?
नाही म्हणू शकत ना तुम्ही. तुम्ही असं म्हणू शकता का की नाही नाही जागा फारच कमी होतं आणि कोणीच लागलेली नाही, कोणीच जॉईनिंग नाही घेतलेली, कोणालाच कोणाचंच सिलेक्शन नाही झालं, कोणाचंच रिझल्ट नाही आला, नाही म्हणू शकत तुम्ही. म्हणजे जर समजा एखादा स्टुडंट भरती होतोय, एखाद्या स्टुडंटला जॉईनिंग मिळते, याचा अर्थ निश्चितपणे त्याने काहीतरी असं केलंय की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे तो तिथंपर्यंत पोहोचलेला आहे. आपण आपल्या मेहनतीमध्ये कमी पडतोय हे मान्य करायला आपण तयार नसतो. कुठल्याही एक्झामच्या बाबतीत शिक्षक भरतीची परीक्षा झाली, अभियोग्यता चाचणी, परीक्षा झाल्यानंतर किंवा परीक्षा सुरू असताना खूप जणांच्या तोंडून तुम्ही हे ऐकलं असेल की पॅटर्न खूप टफ आहे, सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होत नाहीत, टाईम टाईम जो आहे तो पुरेसा नसतो, वेगळेच प्रश्न विचारले जातात, जो काही एक्झामचा पॅटर्न ठरवून दिलेला आहे तो फॉलो होत नाही. पण जी काही जवळपास तेवीस हजारांपेक्षा जास्त शिक्षकांची भरती झाली, जे शिक्षक शाळेवरती रुजू पण झालेले आहेत त्यांचं काय, म्हणजे ते रुजू झाले याचा अर्थ त्यांनी अभ्यास केला, परीक्षा दिली, त्यांना मार्क्स मिळाले, त्यांनी पुढची प्रोसेस कंप्लीट केली आणि आत्ता ते शाळेवरती आहेत. ही फॅक्ट आहे की त्यांच्या हातामध्ये नोकरी आहे. काल मी माझ्या एका स्टुडंटचा, वॉरियर स्नेहलचा एक मेसेज तुमच्यासोबत शेअर केला होता टेलिग्रामवरती. या वर्षात दुसरी सरकारी नोकरी आहे. मग हे कुठून येतं? तर मुलांचा माइंडसेट असतो की मला करायचं आहे म्हणजे मला करायचं आहे. बाकीच्या गोष्टींकडे ते इतकं लक्ष देत नाहीत जितकं देणं त्यांना माहिती की आवश्यकच नाही आहे. प्रायोरिटीज आणि व्हाय, स्वतःचा व्हाय क्लिअर असला ना की मला हे का करायचं आहे, की आयुष्यातल्या निम्म्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आज मी तीन गोष्टी तुम्हाला अशा सांगणार आहे, जर तुम्हाला दोन हजार चोवीसमध्येच एक्झाम क्रॅक करून सरकारी नोकरी मिळवायची असेल तर या तीनच गोष्टींवरती तुम्हाला पुरेपूर काम करायचं आहे. आणि या जर तीन गोष्टींवरती तुम्हाला काम करता आलं तर तुम्ही दोन हजार चोवीसच्या एंडिंगपर्यंत किंवा दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला कुठल्या ना कुठल्या सरकारी नोकरीवरती रुजू झालेले असाल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह आणि करेक्ट माइंडसेट तुमचा असायला पाहिजे. म्हणजे जर समजा तुमच्या आजूबाजूला असणारे बरेचसे लोक तुम्हाला हे बोलत असतील की अरे कुठलीही भरती होऊ दे, भ्रष्टाचार होणारच आहे, अरे कुठलीही जाहिरात येऊ दे, जागाच असणार नाही आहेत. बरं, आता आणखी एक नवीन फॅड आहे की जर समजा मी असं म्हटलं की जागा शंभर येऊ देत किंवा हजार येऊ देत, तुला एकाच जागेची गरज आहे ना, तू एका जागेवरती लढ. याच्यामध्ये पण परत दोन गट आहेत. एक असतात जेन्युनली तुम्हाला सांगत असतात की एका जागेसाठी लढायचं, एका जागेसाठी लढ, आणि एक गट असतो की ज्यांना आपल्या ॲडमिशन्स वाढवायचे असतात. सो अगेन स्टुडंट पण म्हणजे तुम्ही कुठल्या माइंडसेटनी समोरच्या माणसाचं सांगितलेलं घेताय याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तुम्हाला नोकरी हवी आहे, हे त्रिकालाबाधित सत्य. मग तुम्ही तुमच्यासाठी जे योग्य आहे, तुमच्यासाठी जे आवश्यक आहे त्याच्यावरतीच फोकस करणं गरजेचं आहे, ना की हा काय म्हणतोय, तो काय म्हणतोय, याचा विचार काय, याचा सांगण्याचा उद्देश काय, त्याचा सांगण्याचा उद्देश काय. काय गरज आहे तुम्हाला या सगळ्या चांभार चौकशा करायची? मला इतकं माहिती आहे की मला सरकारी नोकरीची गरज आहे, माझ्या कुटुंबाला सरकारी नोकरीची गरज आहे, माझं वय वाढत चाललंय, ज्या जबाबदाऱ्या मी आत्ता माझ्या वयात घ्यायला पाहिजेत, मीच माझ्या आईवडिलांवरती ओझं बनून राहते, मी स्वतःला सांभाळायला समर्थ नाही आहे, म्हणजे मी काहीतरी करणं गरजेचं आहे. तर मग माझा माइंडसेट पण तसाच असायला पाहिजे की जर समजा माझ्यासमोर शंभर माणसं आहेत आणि ते शंभरच्या शंभर माणसं मला हे म्हणतायत, अरे नाही होणार रे, कोण सरकारी नोकरीला लागतं, तुम्ही तुमच्या आधी कोणीतरी एकजण लागलेला असेल ना, त्याचा विचार करा. बरं, जागा निघाल्यात, जाहिरात आली आहे, याचा अर्थ त्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यातूनही पुढे जाऊन जर तुम्हाला भ्रष्टाचार होतो, पैसे घेऊन नोकरीला लागतात हा विचार येत असेल, नव्याण्णव जागा तशा भरल्या जात असतील, अरे एक तरी जागा असेल जी प्रामाणिकपणावरती त्याच्या टॅलेंटवरती त्याला मिळत असेल, त्या जागेसाठी लढा. पण स्वतः इतर कारणं शोधू नका. जर तुम्हाला नोकरी हवी असेल तर सगळ्यात पहिल्यांदा कारणं देणं बंद करा, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, करेक्ट माइंडसेट ठेवा आणि जी सिच्युएशन आहे त्याला सामोरे जा आणि मी कमी पडलो नाही पाहिजे हे स्वतःला ठणकावून सांगा. बरीच मुलं आत्ता पोलीस भरतीच्या बाबतीतच मी उदाहरण देईन तुम्हाला. पोलीस भरतीची तयारी दोन हजार तेरा चौदापासून सुरू आहे, दोन हजार चोवीस उजाडले, पण तरीसुद्धा आपण भरती झालो नाही. बरं, ज्या दिवशी ज्या वर्षी मी अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेला मला लेखी परीक्षेला साठ मार्क्स मिळत होते. आज साठ मार्क्सचे दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास दहा वर्ष झाली. दहा वर्षामध्ये मी साठवरून नव्वद पंच्याण्णवपर्यंत आलो एका लेखी परीक्षेच्या मार्क्समध्ये. आणि जर तेवढा माझ्यात फरक पडलेला नसेल मग मी दहा वर्षात काय केलं? त्यावेळेला मी ग्राउंडवरती जात होतो, म्हणजे सोळाशेचं टायमिंग काय होतं, हंड्रेड मीटरचं टायमिंग काय होतं, माझा गोळा किती जात होता, आत्ता किती जातोय. जर मी आठ नऊ वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये माझ्यामध्ये प्रगतीच झाली नसेल, माझ्या ग्राउंडचे event out of out of झालेले नसतील, then मी काय केलं हा प्रश्न स्वतःला पडायला पाहिजे. जागा कमी आहेत, गव्हर्नमेंटने भरतीच नाही काढली, अरे नाही नाही आचारसंहिता लागेल मग भरती येणार नाही, अरे पुढे नऊ हजारची ॲड येणार आहे ना. या गोष्टींमध्ये जी मुलं अडकून पडली ती तिथेच अडकून पडलेली आहेत. आणि ज्या मुलांनी वास्तव काय आहे ते समजून घेतलं, आपण कुठे कमी पडतो हे फाइंड आउट केलं आणि त्याच्यावरती काम केलं, ती मुलं भरती झाली, ती मुलं आज ट्रेनिंग सेंटरला आहेत. सो तुम्ही तुमचा माइंडसेट कुठला ठेवता हे फार जास्त इम्पॉर्टंट आहे. दुसरी गोष्ट, गर्दीचा विचार करू नका.
ही जी गर्दी तुमच्या आजूबाजूला दिसते ना, कुठलीही परीक्षा एक आत्ता ते एक खूप आहे की कुठल्याही गोष्टीची माहिती माहितीच्या अधिकारामध्ये मागवून घ्यायची, ती स्टुडंट्सपर्यंत पोहोचवली जाते. अर्थात ती माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे, पण त्या माहितीचा किती बाऊ करून घ्यायचा हे तुमच्यावरती अवलंबून आहे. कुठलीही एक एक्झाम, चारशे जागा निघाल्यात, चार लाख फॉर्म आलेत, आपलं कॅल्क्युलेशन सुरू होतं लगेच, चारशे जागा चार लाख फॉर्म आहेत, अरे बापरे मग याच्यात माझा नंबर कुठे लागणार, एवढी मुलं आहेत, अरे अशी मुलं पण आहेत ज्यांनी ऑलरेडी एक्झाम दिली, अशी मुलं पण आहेत ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालं, अशी मुलं आहेत ज्यांच्याकडे दोन तीन पोस्ट आहेत, तरी पण ती मुलं या एक्झामसाठी आलेली आहेत, माझं कसं होणार. असं करत बसाल तर तुमचं काहीच नाही होणार. लहानपणापासून सशाची आणि कासवाची गोष्ट ऐकली आहे तुम्ही, तुम्हाला माहिती आहे. जर आपण आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवलं, जर आपल्याला ती गोष्ट आपल्या मनावरती बिंबवता आली तर तुमच्यासमोर कसाही माणूस येऊ देत. मी किती उदाहरणं दिलेली आहेत याच्यापूर्वी, किती सगळे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, रिअल लाईफमधले इन्सिडेंट्स सांगितलेले आहेत की सगळ्या गोष्टी तुम्ही काय विचार करताय याच्यावरती आहे. जर तुम्ही तुमचा फोकस या गर्दीवरती ठेवत असाल तर तुम्ही कधीच सिलेक्ट होणार नाही. तुमचा फोकस असायला पाहिजे एक्झामची डिमांड काय आहे, या एक्झामला माझ्याकडून काय हवं आहे, एक्झाम काय विचार करते की म्हणजे या एक्झामसाठी मी कुठल्या बेसवरती तयारी करायला पाहिजे, या एक्झामसाठी असे कुठले पॉईंट्स आहेत जे मी करणं गरजेचं आहे. एक्झामच्या डिमांडवरती फोकस करा आणि या एक्झामसाठी माझ्याकडे कुठले स्किल्स असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही टायपिंगशी रिलेटेड एक्झाम देता, म्हणजे टायपिंगची प्रॅक्टिस असायला पाहिजे. M C Q type exam आहे, माझी एम सी क्यू सोडवण्याची प्रॅक्टिस असायला पाहिजे. मॅथ्स रिजनिंग तिथे आहे भरपूर, माझा मॅथ्स रिजनिंगची प्रॅक्टिस असायला पाहिजे. सो तुमचा फोकस या गर्दीवरती किंवा आकड्यांवरती न करता, कॉम्पिटिशनवरती न करता मी स्वतःला कसं बेटर बनवेन याच्यावरती असायला पाहिजे. कंबाईनचं उदाहरण घ्यायचं म्हटलं, तुम्हाला माहिती आहे एक रेंज जर तुम्हाला माहिती असेल की अडुसष्ट सत्तरपर्यंत मला मार्क्स पाहिजेत जर मला कंबाईन ग्रुप बीच्या सगळ्या एक्झाम्सला मला क्वालिफाय व्हायचं आहे ऑन अन ॲव्हरेज, तर तुमचा फोकस ते सत्तर मार्क्स असायला पाहिजेत. तुमचा फोकस हा नाही असायला पाहिजे साडेचार लाख स्टुडंटनी फॉर्म भरला आहे, याच्यात दोन हजार बावीस तेवीसला क्वालिफाय झालेले पण स्टुडंट आहेत, याच्यात राज्यसेवा दिलेले पण स्टुडंट आहेत, अरे याच्यात तर अख्खी पुण्याची गर्दी आहे, अरे औरंगाबादची सगळी गर्दी आहे. हे डोक्यातून काढून टाका. फोकस कशावर ठेवा. मला काल पस्तीस मार्क्स येत होते ना टेस्टमध्ये, आज माझे पस्तीसचे छत्तीस कसे होतील? मी मागच्या तीन वर्षांपासून तयारी करत आहे, त्यावेळेला माझा स्कोअर पेपरला गेल्यानंतर चाळीस आला होता ना, आज माझा स्कोअर साठ कसा येईल?
त्याच्यावरती फोकस करा. चुकीच्या ठिकाणी फोकस कराल तर आयुष्यात काही साध्य करू शकणार नाही. अर्जुनाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळेला गुरूंनी त्याला विचारलं की तुला काय दिसतंय, त्याला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता, बाकीच्या लोकांना झाड, फांद्या, पक्षी सगळं काही दिसत होतं. तसं तो पक्षाचा डोळा फक्त दिसला पाहिजे जिथे आपल्याला नेम मारायचा आहे. बाकीच्या बाकीच्या जेवढ्या पण गोष्टी आहे गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी आहेत. तुम्ही किती डिस्ट्रॅक्ट होता याच्यावरती गोष्टी अवलंबून असतात. ज्यावेळेला मी प्रिपरेशन करत होते, ज्यावेळेला मी सुरुवात केली, त्यावेळेला मला असं सांगणारे काही लोक भेटले होते की गावाकडे राहून तयारी करते, याच्या अगोदर एक दोन गव्हर्नमेंट एक्झाम पास झालीस म्हणून तुला फार ओव्हर कॉन्फिडन्स आहे की मी एम पी एस सी पण क्रॅक करेन, पुण्यात येऊन पहा की काय असतं, मग तिथलं कॉम्पिटिशन कळेल, मग मुलं ज्यावेळेला बारा बारा तास लायब्ररीत बसतात हे पाहिलं की तुला समजेल की आपण म्हणजे काहीच नाही आहोत. मी का बघू की कोण बारा तास बसते, कोण चौदा तास बसतंय? मला हे पाहायला पाहिजे ना की मी किती तास बसते आणि त्याच्यात मी काय करते. मी चौदा तास बसते पण मी दोन तास पण अभ्यास करत नाहीये, तर मग माझ्या चौदा तास बसण्याला अर्थच नाहीये. सो ह्या गोष्टी स्वतःला सांगा, मी काल कुठे होतो, काल कुठे होते, आज कुठे आहे आणि कुठे असायला पाहिजे, याच्यावरती काम करा. तुमचा फोकस चुकीच्या ठिकाणी ठेवू नका. आणि तिसरी गोष्ट, कुठल्याही टॉपरला विचारा, कुणालाही ज्यांनी आत्तापर्यंत पोस्ट मिळवलेली आहे त्याला विचारा, कन्सिस्टन्सी is the key. अभ्यासात सातत्य ठेवता आलं पाहिजे. बरीच मुलं अशी आहेत, आता बी एम सी असेल, रेल्वे असेल, टी ई टीची एक्झाम आली आहे, सी टी ई टीची एक्झाम आली आहे, खूप सगळ्या एक्झाम आहेत, खूप सगळ्या जाहिराती येत आहेत. फॉर्म भरायचा, एक्झामची डेट जर फिक्स नसेल ना तर आपण या एक्झामचा फॉर्म भरलाय हे सुद्धा विद्यार्थी विसरून जातात. म्हणजे काय डेडिकेशननी स्टडी करत असतील पहा. तुम्हाला तुमची कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवता आली पाहिजे. माझी एक्झाम एका महिन्याने आहे, माझी एक्झाम एका वर्षाने आहे. मी आज त्याच डेडिकेशनने अभ्यास केला पाहिजे ज्या डेडिकेशनने मी एक्झाम चार दिवसांवरती आल्यानंतर अभ्यास करते. बरोबर आहे, आपला नॅचरली आपला ब्रेन त्या पद्धतीने काम करत नाही, आपल्याला थकवा जाणवतो, आपल्याला सोडून द्यावंसं वाटतं, आपल्याला थकायला होतं, आळस येतो, कंटाळा येतो, इंटरेस्ट राहत नाही. पण याच्यावरती आपल्यालाच विजय मिळवावा लागणार आहे. या गोष्टी आपण दुसऱ्याकडून एक्सपेक्ट नाही करू शकत. तुम्हाला नोकरी हवी आहे, तुम्हाला मेहनत घ्यावीच लागणार आहे. कन्सिस्टन्सीसाठी स्पेसिफिकली कंबाईन आणि राज्यसेवेसाठी सेवन डेज चॅलेंज मी एक सुरू केले आणि तेही मी फक्त सेवन डेजसाठी यासाठी सुरू केलं कारण thirty days, sixty days, fifty days म्हटलं की मग मुलांचं असं असतं की अरे तेवढे दिवस आपण कंटिन्यू राहत नाही, कारण हे मी खूप मुलांच्या बाबतीत पाहिले. सो ती कन्सिस्टन्सी मेंटेन करायची तर छोटी छोटी पावलं उचलूयात.
छोटे छोटे टार्गेट सेट करूयात आणि ते कंप्लीट करण्यावरती भर देऊयात. एक छोटं टार्गेट कंप्लीट केलं, स्वतःला ॲप्रिशिएट करूयात, स्वतःचं कौतुक करूयात, then परत एक छोटं टार्गेट सेट करूयात. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसं थोडं थोडं करत आपण काहीतरी मोठं करून दाखवूयात. याच्यासाठी म्हणून ते चॅलेंज मी सुरू केलेलं आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तो व्हिडिओ, तो व्हिडिओ पाहून घ्या, ती कन्सेप्ट समजून घ्या आणि त्याच्यानुसार सेवन डेज चॅलेंज सुरू करा. तुम्ही ज्या पण एक्झामची तयारी करताय त्या एक्झामसाठी म्हणून ते जरी सुरू केलं तरीसुद्धा चालेल. बी एम सीची ॲड आली, बरीच मुलं बी एम सीची तयारी करतायत. इंग्लिश हा एक असा फॅक्टर आहे जो खूप त्रासदायक ठरतो किंवा तयारी करताना खूप अडचणी येतात. इंग्लिशमधले काही अवघड वाटणारे टॉपिक जे आहेत त्याचे व्हिडिओज मी ऑलरेडी ट्रिक्ससहित अपलोड केलेले आहेत. वोकॅबलरीचे खूप सगळे सेशन जे तुमच्या टी सी एससाठी वगैरे इम्पॉर्टंट आहे, अशी खूप सगळी वोकॅबलरी त्याचे सेशन्स मी अपलोड केलेले आहेत विथ पिक्चर आणि त्याचसोबत ट्रिकसोबत. त्यामुळे वोकॅबलरी तुमची एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला की ते सगळे शब्द तुमचे तोंडपाठ होऊन जातील. तर मी त्या प्लेलिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. पॅराजंबलचा व्हिडिओ तो खूप स्टुडंट्सनी पाहिला आणि खूप स्टुडंटनी त्याच्यावरती मला फीडबॅक दिला आहे की मॅम आत्तापर्यंतचा सगळ्यात इझीवाला हा व्हिडिओ होता म्हणून. ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसचा पण व्हिडिओ आहे, काही ग्रामरचे इतर व्हिडिओज पण आहेत. सो ते व्हिडिओज यूट्यूबवरती मी कम्प्लिटली फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. जर पाहिले नसतील तर पाहून घ्या, प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आत्ता तुम्ही कुठल्या नोकरीची तयारी करत आहात, कुठल्या एक्झामची तयारी करत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये न विसरता सांगा. आणि तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत आहात त्या परीक्षेसाठी जर तुम्हाला काही हेल्प आवश्यक असेल जी माझ्या बाजूने मी करू शकेन तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी डेफिनेटली त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. बी एम सीचे इंग्लिशचे इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहेत त्याच्याशी रिलेटेड एखादा व्हिडिओ अपलोड करण्याचा मी निश्चितपणेच प्रयत्न करेन, ज्याने तुम्हाला हेल्प होईल थोडीशी तुमच्या तयारीमध्ये. ठीक आहे. सो आजचा हा व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण हे होतं की खूप स्टुडंट फक्त तक्रार करताना मला पाहायला मिळतात की हे असं नाही झालं, ते तसं नाही झालं, एक्झाम नाही आहे, जागा नाही आहेत, काही नाही. अरे पण जे नोकरी घेऊन बसलेत ऑलरेडी, ज्यांनी दोन हजार तेवीसला एक्झाम पण दिली, क्रॅक पण केली, सिलेक्शन पण झालं आणि जॉईन पण झाले, त्यांचं काय? त्यांनी पण तर मेहनत घेतली, त्यांचं झालं आणि माझं नाही झालं, याचा अर्थ मी कुठेतरी मागे आहे. सो प्रत्येक वेळेला आजूबाजूचे जे आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना ब्लेम करण्यापेक्षा, त्यांच्यावरती दोषारोप ठेवण्यापेक्षा आपण कुठे कमी पडतोय हे थोडं फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा. थोडे तुमचे डोळे उघडावेत म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आले होते. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचसोबत मी तुम्हाला जसं सांगितलं की कुठल्या परीक्षेची तयारी करताय हे सुद्धा मला न विसरता कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची रिक्वायरमेंटसुद्धा सांगू शकता. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सेवन डेज चॅलेंज फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.